पूर्वीच्या काळी तुझा हा भेदभाव नव्हता. भावाभावाच्या वाटण्या झाल्या तरी ते हसत खेळत होत. दोन भिंती जरी थाटल्या तरी अंगण एक राहत आणि एकमेकांना मदत करण्याची भावना असत. आधुनिक युगाला सुरुवात झाली. तांत्रिक युगाने एकोप्याची वाताहत केली. नियत बदलल्याने ज्याच्या हातात ससा तोच पारधी झाला. हळूहळू घरांचे वासे फिरले, मानपान तुटला, स्वार्थीपणा सुरू झाला. चुटकीसरशी वडिलोपार्जित कमाईच्या वाटण्या सुरू झाल्या. खांद्याचा वाद बांधापर्यंत आला आणि यातून नात्यागोत्यांचा विसर पडला. त्यात गावागावात वाद पेटवणारे तयार झाले. धचा मास सांगून भावाभावांची नाळ तोडली. शेजारी शेजारी राहणारे सख्खे भाऊ पक्के वैरी झाले. जमिनीचा तुकडा विकीन पण तुझी जिरवील अशा वैरपणातून अहिल्यानगर जिल्ह्यातील बेलवंडी बुद्रुक गावात सख्ख्या भावाने आणि त्याच्या मुलाने आपल्या स्वतःच्या वहिनीवर आणि पुतण्यावर जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या हल्ल्यात रोहिदास बाजीराव चोभे यांची पत्नी अनिता रोहिदास चोभे या गंभीररित्या जखमी झाल्या असून त्यांच्यावर सध्या अहिल्यानगर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. तर त्यांचा मुलगा प्रथमेश रोहिदास चोभे या हल्ल्यातून थोडक्यात बचावला आहे. या निमित्तानं घरातील सख्ख्या भावांची भाऊबंदकी आता गावाच्या वेशीवर टांगली गेली असून सख्खा भाऊ पक्का वैरी झाल्याचे दिसून येत आहे. या संदर्भात दोन्ही बाजूने बेलवंडी पोलीस ठाण्यात अद्याप गुन्हे दाखल झालेले नसले तरी रोहिदास चोभे यांचा मुलगा प्रथमेश यांनी अनिता चोभे यांची प्रकृती चिंताजनक असल्याने आपल्याला न्याय मिळावा यासाठी आज बेलवंडी पोलीस ठाण्यात येऊन गंभीररित्या जखमी असलेल्या अनिता रोहिदास चोभे यांचा जबाब घेण्याची मागणी केली आहे.
मी प्रथमेश चोभे. मी व माझी आई रानामध्ये गेलो होतो श- पाणी धरायला. तर अ, माझी आई खुरपत होती आणि मी पाणी धरत होतो. तर अ, दुसऱ्या शेतामध्ये पाणी धरत होतो. तर अ, आईचा ओरडण्याचा आवाज आल्यानंतर मी पळत आलो. तेव्हा बघतो तर अ, माझ्या चुलते आईला हानमार करत होते सुरेश बाजीराव चोभे अ, आणि त्यांचा मुलगाही तिथं होता, अ, विशाल सुरेश चोभे. तर अ, माझा चुलत भाऊ आहे, मला माहीत नव्हतं की इतके हानमार करत असते. तर मी पळत गेलो वाचवण्यासाठी, तर त्यांनी मलाही खूप अ, हानमार केली, काठीने दगडाने वगैरे मारलं. आईचा हात वगैरे मोडलेला आहे. अ, आईसुद्धा गंभीर अवस्थेमध्ये आहे. तर अ, मी मग त्यांनी मग पोटात वगैरे दगडही हाणले, माझेही हाणले, आईच्याही हाणले. खूप गंभीर अवस्थेत आहे आणि त्यांनी अ, माझ्यावेळी कुऱ्हाड उगारली, तर मी तिथनं पळून गेलो. तर अ, तिथनं माझी आई खूप गंभीर अवस्थेत आहे, तिचे डोळे वगैरे उघडत नाही आहे आणि तिचं शौचालय ते सगळे जागेवरतीच आहे. तर अ, मला न्याय मिळवून द्यावा सरकारने. अ, हे त्यांचं कायमचंच आहे. माझ्या वडिलांचं वगैरे नरडं दाबलेलं आहे खूप वेळा. मलाही जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आई वडिलांना मी आणि माझी एक बहीण आहे, तर अ, त्यांना खूप सहकार्य केलेलं आहे इथून मागेही, पण तरी ते आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न करत आहेत. तर सरकारने आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशीच माझी इच्छा आहे. माझ्या आईलाही न्याय मिळवून द्यावा, खूप गंभीर अवस्थेमध्ये आहे ती.
आम्ही राहणारे बेलवंडी गावचे आहेत. रोहिदास बाजीराव चोभे माझं नाव. आमचा थोरला बंधू सुरेश बाजीराव चोभे व त्यांचा मुलगा विशाल सुरेश चोभे यांनी आमच्या मळ्यामध्ये जाऊन यांनी अचानक प्लॅन करून त्यांचा जावाई गणेश दिवेकर यांनी दोघा तिघांनी मिळून प्लॅन करून माझ्या मंडळीचा जीव मारण्याचा प्रयत्न केला, हानमार केली. मी त्यावेळेस काही इथं नव्हतो. त्यांनी प्लॅनिंग करून हे केले आणि त्यांनी परत ती वा तिथून जाऊन पोलीस स्टेशनला त्यांनी डुप्लिकेट त्या गणेश दिवेकर यांनी डुप्लिकेट केस घ्या म्हणायचा, तीनशे सातचा गुन्हा का लावा म्हणायचा. तीनशे सातचा कसा गुन्हा लागन जर आज आमच्या मंडळीला उठताच येत नाही, बसताच येत नाही, लघवीला सुद्धा जाता येत नाही, तर तिला मारलं. यांनी स्वतः जाऊन स्वतःच्या हाताने कान तोडून आणि ते खोटा गुन्हा आमच्यावर दाखल करायचा प्रयत्न केला. आज आमच्या वडिलोपार्जित जे क्षेत्र आहे जमीन, ते आमच्या वडिलांनी पूर्णपणे वाटून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आज त्याला वाटून देताना एक एकर क्षेत्र जास्त दिलेलं आहे, कारण का तर त्याला पाच मुली जास्त आहे म्हणून. बरं ठीक आहे, एक एकर क्षेत्र जास्त दिलंय, पण त्याच्यामध्ये माझ्या क्षेत्रामध्ये वैयक्तिक तीन विहिरी माझ्या स्वतःच्या आहेत, सात बोर आहेत. पण त्याच्यामध्ये आज पाच वर्षे झालं की दोन विहिरी बंद आहे, कारण त्यांनी पाईपलाईनी फोडलेल्या आहेत. दोनशे आंब्याची झाडं माझी जाळलेले आहेत. आजही पंचनामा करायला साहेबांनी तिथं जाऊन बघावे स्वतः आणि खऱ्याने न्याय द्यावे. याच्यावर राजकीय किंवा पोलिसांचा किंवा पुढाऱ्यांचा कुणाचाही दबाव नाही. जे काय असेल ते खरं साहेबांनी तिथं न्याय मिळवून द्यावा. आणि ते गणेश दिवेकर जे आहेत ते सासऱ्यांना वारंवार पुढं घालतात आणि म्हणतात तू असं कर, प्लॅनिंग करतो आणि मग सासऱ्यांना सांगतो की तू अशाने असं कर, मग असं होईल. तर ते गणेश दिवेकरावर सुद्धा त्या तुमच्या पत्रकार याच्यातून कारवाई व्हावी अशी मी नम्र विनंती करतो. आणि त्याला एकच माझा मानण्याचा उद्देश आहे, आज माझ्या मंडळीची जाऊन तिथं परिस्थिती बघावी त्यांनी आणि तिथली बातमी करावी, मग त्याला कळल की मंडळीची परिस्थिती काय आहे. आज उठता येत नाही, बसता येत नाही. आज मी कशाच्या जीवावर आम्ही जगायचं? हा, घरात आम्ही दोनच माणसं असतो, पोरग शिकायला आहे, हा आम्हाला कोण खाऊ पिऊ घालायचं? त्यातून प्र प्रशासनाला मी पोलिसांना सांगतो, साहेबांना, की स्वतः जी सत्य जी काय परिस्थिती आहे, सत्यता ती स्वतः माझ्या मंडळीची जाऊन डोळ्यांनी बघावे आणि त्याप्रमाणे त्यांनी गुन्हा दाखल करावे, ही त्यांना नम्र विनंती. जे काय आहे परिस्थिती ती स्वतः ह्या डोळ्यांनी बघावे. आज माझ्या मंडळीची परिस्थिती बहुत म्हणजे बरीच बिकट परिस्थिती आहे. आज तिला उठता नाहीत, बसता नाहीत. साहेबांनी त्याप्रमाणे तिच्या त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावे ही माझी नम्र विनंती.